सहा मेगा हर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आयुष्यमान भारत पीएम जन आरोग्य योजनेअंतर्गत उत्पन्नाची अट न ठेवता सत्तर वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य संरक्षण देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बैठकीनंतर सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे. देशातील सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होईल. त्यांना नवीन स्वतंत्र कार्ड दिलं जाईल, असंही ते म्हणाले. केंद्रीय मंत्रिमंडळानं पंतप्रधान ई बस सेवा पेमेंट सुरक्षा यंत्रणा योजनेला देखील मंजुरी दिली आहे. सार्वजनिक वाहतूक प्राधिकरणांना ई बस खरेदी आणि कार्यान्वयन शक्य व्हावं यासाठी त्यामध्ये तीन हजार चारशे पस्तीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय अवजड उद्योग मंत्रालयाचा प्रस्ताव स्वीकारून पंतप्रधान ई ड्राईव्ह अर्थात प्रधानमंत्री Electric Drive Revolution in Innovative Vehicle Enhancement योजनेला देखील मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे देशात विजेवर चालणाऱ्या वाहनांचा वाहतुकीसाठी वापर वाढण्याला प्रोत्साहन मिळणार आहे. योजनेत दोन वर्षांसाठी दहा हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी याच्यासाठी तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण विकास विभागानं मांडलेली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना चार ची देखील आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या काळात अंमलबजावणी करण्याबाबतच्या प्रस्तावाला स्वीकारून त्याला मंजुरी देण्यात आली आहे. योजनेअंतर्गत पात्र पंचवीस हजार वस्त्यांना प्रथमच जोडणारे बासष्ट हजार पाचशे किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवलं जाणार असून त्यात नव्या रस्त्यांच्या बांधकामासह पुलांचं बांधकाम, दुरुस्ती केली जाणार आहे. योजनेचा एकूण खर्च सत्तर हजार एकशे पंचवीस कोटी रुपये आहे. केंद्रानं खलिस्तानी समर्थक गट सिख्स फॉर जस्टिसवरील बंदी आणखी पाच वर्षांनी वाढवली आहे. बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. एका सरकारी अधिसूचनेत म्हटलंय की ही संघटना देशाच्या अखंडतेला आणि सुरक्षेला बाधक असलेल्या घडामोडीत गुंतली आहे. सिख्स फॉर जस्टिस हा अमेरिकेतील गुर गुरपतवंत सिंग पन्नूद्वारे चालवला जाणारा होता. राष्ट्रीय तपास संस्था एनआयएनं सिख फॉर जस्टिस या पन्नू आणि यांच्यावर अनेक खटले दाखल केले आहे. केंद्रानं दोन हजार एकोणीसमध्ये या संघटनेवर बंदी घातली होती. नागपूर विभागात गेले दोन दिवस झालेल्या पावसाच्या स्थितीचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विभागीय आयुक्तांकडून आढावा घेतला असून झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्यास सांगितलंय. गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात बाग, वैनगंगा, बावनथडी नद्यांना पूर आला आहे. गोंदिया जिल्ह्यात दोघांचा मृत्यू झाला. या तीन जिल्ह्यातील एक हजार बावीस नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. एसडीआरएफच्या दोन तर स्थानिक आपत्ती व्यवस्थापन चमूच्या तीन तुकड्या कुठल्याही स्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज ठेवण्यात आल्या आहे. प्रशासन संपूर्ण स्थितीवर लक्ष ठेवून आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.